सगळ्यांना, हिंदू बांधवांना परत एकदा विनंती आहे, पुढे जाणार असेल आपण आतापर्यंत पूर्ण शिस्तीमध्ये आलो. आता शिस्त तोडण्याच्या गडबड करू नका. थोडा वेळ राहिला. ड्रायव्हरने आपली व्यवस्थित गती ठेवायला पाहिजे. स्लो पण नको आणि जोरात पण नको. गती व्यवस्थित ठेवा, करू नका पुढे पुढे. आणि पर्यंत आलेली शिस्त शेवटपर्यंत गेली असं होईल आणि कुठल्याही पद्धतीचा गोंधळ होणार नाही. म्हणून सगळ्यांना विनंती आहे, लक्ष चला, लवकर जाणार नका, तर थोडा वेळ राहिलेला आहे. भारत माता की वंदे. चली हिंदुओं की सेना चली. कौन चली रे, कौन चली? हिंदुओं की सेना चली. कौन चली रे, कौन चली? हिंदुओं की सेना चली. कौन चली रे, कौन चली? कौन चली रे, कौन चली? कौन चली रे, कौन चली? हिंदुओं की सेना चली. कौन चली रे, कौन चली? हिंदुओं की सेना चली. कौन चली रे, कौन चली? हिंदुओं की सेना चली.
पाकिस्तान छक्का.
जय श्री राम! जय श्री राम! नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है.
अरे अप्पा, अरे. मोदी जी, तुम लट्ठ बजाओ, हम तुम्हारे साथ हैं. मोदी जी, तुम लट्ठ बजाओ, हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. जय श्री राम! जय श्री राम! जय श्री राम! जय श्री राम! जय श्री राम!
जय श्री राम! बांगलादेश मुर्दाबाद!
घेतलं, घेतलं.
अरे बोर्ड खडी धरा.
या संदर्भात आपण उदगीरकरांनी, सर्व हिंदू बांधवांनी एकत्र येऊन हा मोर्चा या ठिकाणी काढलेला आहे. अर्थ समजून घेणं अत्यंत महत्वाचं आहे. आज एकत्र झालेले, संघटित झालेले हिंदू लोक आपण सर्वजण जागृत होणं अत्यंत गरजेचं आहे. आम्हा हिंदू लोकांना कुणीतरी कमी समजण्याचा प्रयत्न करतोय आणि म्हणूनच अत्याचार झालेले आहेत. बांगलादेशामध्ये जे अत्याचार झाले ते याच कारणासाठी झाले का वेळेवर हिंदूंनी हिंदूला हाक मारल्यानंतर धावत आलं पाहिजे. मगाशी सतीश पाटील बोलत होते, ते म्हणले की आपल्या तालुक्यामध्ये 4 लाख हिंदू लोक असून आज एवढे कमी लोक आले होते. उद्या भविष्यामध्ये असे मोर्चे अनेक निघतील आणि खरंच जागा पुरणार नाहीये अशी एवढी हिंदूंची गर्दी या ठिकाणी होईल अशी अपेक्षा आम्ही सर्वजण करत आहोत. का करत आहोत त्याचं कारण आहे, आज जर एकत्र नाही आलो, आज जर संघटित नाही झालो तर लहानपणी ऐकलेली एक गोष्ट होती का एक काडी मोडणं सहज आहे, एक लाकूड तोडणं सहज आहे, पण लाकडाचा पहारा जेव्हा बांधला जातो तो मोडणं कोणाच्यानेही शक्य नाही. अशा पद्धतीनं संघटन हिंदूंचं एकत्र येऊन दाखवणं आज जगाच्या समोर, हिंदू लोकांच्या समोर एक मोठं चॅलेंज आलेलं आहे. हिंदू लोकांच्या मध्ये संघटन होत नाही, हिंदू लोक लवकर एकत्र येत नाहीत असं बोललं जातं, पण आम्ही एकत्र आल्यानंतर सगळ्या जगावर भारी पडू हे दाखवून द्यायचं आहे या मोर्चाच्या माध्यमातून. लक्षात ठेवा, आमच्या आया बहिणीकडे कुणी जर वाकडी नजर करून पाहत असेल, आमच्या आया बहिणींचे कुणी इज्जती आबरू लुटत असतील, आमच्या आया बहिणींवर अत्याचार होत असतील, रोज तुम्ही न्यूज पाहताय, रोज मीडियावर पाहताय की हिंदू मुलींवर किती अत्याचार आणि अन्याय व्हायला लागलेत. लव जिहाद सारखा प्रकार किती अमानुषीय प्रकरणातून घडायला लागलाय, तुम्हाला लक्षात येतंय सगळ्यांना, मला सांगायची आवश्यकता नाही. आपण सगळेजण जाणते आहात, आपण सगळेजण हे पाहताय. या सगळ्या कटकारस्थानाच्या विरोधात आपल्याला उभं राहायचंय, एकत्र यायचंय, आपल्या मुलींना समजावायचंय, सांगायचंय का आपण हिंदू धर्मात जन्माला आलोय, ज्या धर्मात आम्ही जन्माला आलोय त्या धर्माने आम्हाला संस्कार शिकवलेले आहेत. त्या संस्काराला जर कुणी आमची कमजोरी समजत असेल तर जी माणसं आमच्या घरात घुसू पाहतात त्यांच्या डोळ्यात बोटं घालून त्यांचे बुबुळं काढल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आमच्या रणरागिणी समजावून सांगितलं पाहिजे. आमचा इतिहास साक्षी आहे. ज्या ज्या वेळेला धर्मयुद्ध झाले त्या त्या वेळेला स्त्रियांनी काही माघार घेतलेला नाही. म्हणून की वपोवासारख्या कर्नाटकात जन्माला आलेल्या महान स्त्रीने विरोधात जाऊन केवढा मोठा संघर्ष केलेले छत्रपती शिवाजी महाराजांच्या आईसाहेब मासाहेब जिजाऊ केवढा मोठा संघर्ष आपल्या स्वधर्मासाठी, आपल्या हिंदू धर्मासाठी, आपल्या स्वराज्यासाठी करतात. त्यांचा आदर्श डोळ्यासमोर घ्यायचा आहे आणि आपण सर्वजण एकत्र येऊन हा जो प्रकार चाललाय सगळ्या जगभरामध्ये हा तुम्ही संदेश द्यायचा आहे. विशेषतः उदगीरमधून हा संदेश द्यायचा आहे की जर हिंदू लोकांना कुणी त्रास द्यायचा, अन्याय करायचा जर प्रयत्न केला आणि हिंदू लोक जर एकत्र आले ना, तर या हिंदू लोकांवर अन्याय करणारा जो कोणी समोरचा समाज असेल त्याला नेस्तनाबूत करण्याची ताकद हिंदू लोकांना दाखवायची मला. या कठोर शब्दात बोलण्याचं कारण असं आहे की हिंदू एकत्र आले पाहिजेत आणि हिंदूंनी लढा दिला पाहिजे. आमच्या धर्माच्या विरोधात जे कारस्थान कट रचले जात आहेत त्या कारस्थानाच्या, त्या कटाच्या विरोधात आपण जागृत झाले पाहिजेत. वारंवार असे मोर्चे निघाले पाहिजेत. आणि श्रीराम प्रतिष्ठानच्या वतीनं हे एवढा सुंदर मोर्चा या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आज मी त्यांना सकल हिंदू समाजाच्या वतीने हा या ठिकाणी एवढा सुंदर मोर्चा करण्यात आलेला आहे. वारंवार प्रत्येक महिन्यातून असा मोर्चा निघाला पाहिजे आणि हिंदूंचं संघटन दिसलं पाहिजे, भय निर्माण झालं पाहिजे. हिंदूच्या मुलींकडे कुणी वाईट नजर करून बघताना घाबरले पाहिजेत लोक, इतके संघटित व्हा. असं दाखवून द्या समाजाला का आमच्या आया बहिणी काय रस्त्यावर पडलेल्या नाही. तुम्ही जर आमच्या आया बहिणीकडे वाकडी नजर करून पाहत असाल तर आमच्याकडे पण सामर्थ्य ताकद आहे. कायद्यात राहून आम्ही सगळं काय करू शकतो. तुम्हाला तरी कायदा अजून माहिती नाही, कायदा कळला नाही, कायदा काय आहे ते आम्हाला कळलेला आहे, आम्ही दाखवून देऊ. हे दाखवून देण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी एकत्र आलात. आपण सर्वांना खूप आशीर्वाद आहेत या ठिकाणी, या व्यासपीठावरून खूप आशीर्वाद तुम्हा सर्वांना देते. आणि वारंवार पुन्हा पुन्हा इथे आयोजकांना, सर्व हिंदू बांधवांना असं आवाहन करते का आपण वारंवार असे मोर्चे घेत राहा आणि या आपल्या आपल्या तालुक्यातल्या, जिल्ह्यातल्या, राष्ट्रातल्या महिलांना सशक्तीकरण करण्याकरता, त्यांना सपोर्ट करण्याकरता तुमचं एकत्र येणं अत्यंत आवश्यक आहे असं सांगते आणि दोन शब्द या ठिकाणी मी माझे थांबवते.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
भारत माता की वंदे वंदे. आपण सर्व हिंदू बांधव.